नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शासनाने एक मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन ही योजना लागू केलेली आहे. त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोन खरेदी करता येणार आहे. त्यामध्ये 80% अनुदान दिले आहे. हे शेतकऱ्यांना फवारणीसाठी योग्य प्रकारे उपयोगी पडणार आहे आणि ह्यामधून रोजगार पण उपलब्ध होणार आहे. ह्या हेतूने शासनाने 400 कोटी इतके अनुदान जाहीर केलेले आहे. त्यामध्येच 5000 ड्रोन इतके शासन महाराष्ट्रामध्ये वाटप करणार आहे. ते तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही योजनेचा त्या लाभ घेऊ शकता ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा शेतकरी मित्रांनो, कृषी विभाग योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवल गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारे घटक राबविण्यास मान्यता देण्याबाबत शासनाचा निर्णय आलेला आहे. हे पहा, 7 नोव्हेंबर 2025 रोजीचा हा GR आहे. यामध्ये हे पहा, मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या नामादेशाने ड्रोन उपलब्ध करून देणे बाबतचा हा GR होता. यामध्ये पहा, कृषी क्षेत्रात ड्रोनच्या वापरास पुरेशी संधी असून सद्यस्थितीत या विविध पिकाच्या वाढीच्या अवस्थेत कीटकनाशके, सूक्ष्म मूलद्रव्ये, विद्राव्य खते फवारणे याबाबत व्यतिरिक्त कृषी क्षेत्राशी निगडीत इतर कामासाठी देखील वापर करता येतो. ड्रोन वापरामुळे शेतातील कामगारांसाठी लागणाऱ्या मजुराची तुटवडा, शेतातील कामाची लागणारा वेळ, अकार्यक्षम फवारणी, पाण्याची बचत, शारीरिक त्रास, औषध मारण्याचे शेतकऱ्याला होणारे वेगवेगळे आजार, उंच पिकावर फवारणी करणे व अकिफायदेशीर खर्च इत्यादी समस्येचे निराकरण होण्याची मदत होते. याखेरीज शेतकऱ्याकरता व रोजगाराची संधी देखील उपलब्ध होते. या सर्व बाबीचे विचार करून मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या नावाने राज्यात एकूण 5000 ड्रोन उपलब्ध करून देण्याची शासनाने मान्यता दिलेली आहे. हे पहा, याचा उद्देश पहा, काय उद्देश आहे की शेतकऱ्यांना हे ड्रोनचे उपलब्ध करून देण्याचा शासनाचा. ह्या शाश्वत ग्रामीण रोजगार निर्माण होईल व त्याची उत्पादकता सुधारेल. दरमहा सरासरी 1 लाख रुपये कमाईची क्षमता असलेले रोजगार निर्मिती चांगल्या होईल. कमी खर्चात शेतकऱ्यांना ड्रोन फवारणी सुविधा उपलब्ध केली जाईल. या उपक्रमामुळे उत्पादन खर्च कमी होऊन पीक उत्पादन वाढेल, पर्यावरण संवर्धन चांगले होईल. अधिक व अधिक कार्यक्षम शेतकरी शेती पद्धती विकसित होण्यास मदत होईल. ह्याचे स्वरूप पहा काय आहे ते. यामध्ये स्वरूप दिलेले आहे. स्वरूप पहा कसं आहे ते. महाराष्ट्र राज्यात सद्यस्थितीत DGCA परवानाधारक ड्रोन कृषी यंत्रीकरण अभियान उपअभियान व राज्य पुरस्कृत कृषी यंत्रीकरण या योजनेतून कृषी पदवीधर यांना खरेदी किमतीच्या 50% किंवा 5 लाखापेक्षा कमी जे असेल ते लाभार्थ्यांना खरेदी करण्याची किंमत 40% किंवा 4 लाखापेक्षा कमी असले अशा प्रकारे ड्रोन खरेदीचे अनुदान आहे. म्हणजे वैयक्तिक जर स्वरूप राहणार आहे ते तुम्हाला सांगतो त्याचं अनुदानाचं कसं आहे पद्धतीनं. शेतीतील ड्रोनाचे महत्त्व लक्षात घेऊन केंद्र शासनाने नमो दीदी ड्रोन सॉरी केंद्र शासनाने नमो ड्रोन दिदी या योजनेअंतर्गत NRLM अंतर्गत स्वयंसहाय्यक महिला बचत गटासाठी ड्रोनची खरेदी किंमत 80% किंवा 8 लाख यापैकी जे कमी असेल ते अशा प्रकारे अनुदान देण्याचे मंजूर केले आहे. त्याच धारातीवर मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या नावाने शेतकऱ्यांना ड्रोन उपलब्ध करून देण्यात देखील येणार आहे. ड्रोनचे वाटप शेतकरी बचत गट, शेतकरी उत्पादन कंपनी, शेतकरी उत्पादन संस्था, आत्मनिर्भर शेतकरी गट व ग्रामीण युवा मदत गट या योजनेचे म्हणजे इत्यादी करता येणार आहे. त्याचे ड्रोनचं जे अर्जाचे हे आहे ते इत्यादी लोकांना करता येणार आहे. यात एकूण 5000 ड्रोन शेतकरी बचत गट, शेतकरी उत्पादन कंपनी, शेतकरी उत्पादन संस्था, आत्मनिर्भर शेतकरी व ग्रामीण युवा गट यांना इत्यादींना 80%च्या मर्यादित अनुदान देखील देण्यात आलेले आहे. या सदर योजनेतील लाभार्थ्याचा ड्रोन कृषी यंत्रीकरण उपअभियान योजनेतील मार्गदर्शन सूचनेनुसार खरेदी करावे लागेल. तसेच उपलब्ध संस्थांना कृषी पदवीधराची बंधनकारक राहणार आहे. उपरोक्त गटामध्ये संस्थामध्ये कृषी पदवीधर असणे बंधनकारक राहणार आहे. अनुदान पहा कशा पद्धतीने आहे ते. शासकीय अनुदान खरेदी किमतीच्या 80% किंवा 8 लाख यापैकी जे कमी असेल तितकं तुम्हाला अनुदान देणार आहे. अशा प्रकारे ड्रोन 5000 ड्रोन उपलब्ध करून देण्यासाठी कमीत कमी 400 कोटी इतके अनुदान देय राहील. लाभार्थ्याचा सहभाग कसा आहे, म्हणजे लाभार्थ्यांना 20% रक्कम ही द्यावी लागणार आहे उभी करायला स्वतःला.
20% रक्कम द्यावं लागणार आहे. अशा प्रकारे ही माहिती होती. तुम्ही ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी महाDBTवर हे अर्ज करू शकता. त्यांचं लवकरच तुम्हाला हे येईल. पण हे अर्ज फक्त गटांच्याच लोकांना आहे, म्हणजे शेतकऱ्यांना, की व्यतिरिक्त वैयक्तिक शेतकऱ्यांना हे अर्ज करता येणार नाही. आणि बचत गटाचे किंवा जे गटामध्ये असतात त्यांनाच आहे अर्जाचं हे स्वरूप आहे. लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून घ्या. ह्या योजनेचे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही जे GR आहे हा GR तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हा तुम्ही GR पूर्णपणे वाचून घ्या, तुम्हाला प्रॉपर समजेल अजून चांगल्या पद्धतीने. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.